आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन, राज्याच्या समृद्धीसाठी केली प्रार्थना. पंढरपूर. आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपूर येथे दाखल झाले होते. त्यांनी आपल्या पत्नी अमृता फडणवीस आणि कन्या दिविजा यांच्यासोबत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी शासकीय महापूजेचा मान प्राप्त करून घेतला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतल्यावर फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त करत म्हटले, रूप पाहता लोचणी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, असे म्हणत त्यांनी विठ्ठल माऊलींच्या दर्शनामुळे मन अतिशय प्रसन्न झाल्याचे सांगितले. विठुमाऊली व रखुमाईच्या चरणी नतमस्तक होत त्यांनी राज्यातील शेतकरी, कष्टकरी व सर्व जनतेच्या सुखसमृद्धी व महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. यावेळी मंदिरात धार्मिक वातावरणात महापूजा पार पडली. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
विठ्ठल रुक्माई हे आपलं आराध्य दैवत, या आराध्य दैवताच्या या आजच्या अतिशय महत्त्वाच्या दिवशी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आमचे मानाचे वारकरी जे आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला, त्यामुळे आज खऱ्या अर्थानं हा अग्रपूजेचा मान त्यांना मिळाला. असाच पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांना मिळत राहो आणि त्यांची भक्ती फुलत राहो, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं पांडुरंग आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही. पण तरी देखील पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आमच्या मंदिर समितीचं, इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचं, पुजाऱ्यांचं, वेगवेगळे जी काही इथली कामं आहेत ती सांभाळणारे जे सगळे लोक आहेत, अशा सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.